हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome. चला आता मी कुठे चालली welcome बरं तुम्ही, चला तुम्हाला दाखवते. हे बघा आमचे पार्सल चालले आहेत. एक पार्सल, हे दोन पार्सल, हे तीन पार्सल, ह्याच्यामध्ये दीड किलो आहे. हे बघा, हे बघा, हे बघा आणि हे पण बघा. हे तर शिंगाला चाललंय, हे लय लांब चाललंय बर का. वळका बरं कुठं चाललंय. आ हे इमानीमध्ये बसून जाणार आहे. इमानमध्ये तुम्हाला काही वाटलं मी जाणार नाही इमान म्हणून काय झालं? माझा मसाला जातो इमानामध्ये. हम्म, बाहेर गावची एक ऑर्डर होती, मग बाहेर गावचं कोणीतरी इथं राहतं इंडियामध्ये, त्यांना पाठवायचं आणि मग ती जाणार आहे बाहेर गावाला. मग माझा मसाला बाहेर गावाला चाललाय. बघा बघा, माझा मसाला गा बाहेर गावाला चाललाय. हा आता आता हे बघा, हे मोठं पार्सल, ह्याच्यामध्ये सहा किलो आहे. बघा हे सहा किलोचं आहे. सहा किलो नाद नाही करायचा. किती सहा किलो, हे किती दीड किलो, दीड किलो ह्याच्यामध्ये सहा, साडेसहा, सहा, सात, साडेसात किलो, साडेसात किलो ह्याच्यामध्ये एक किलो, साडेआठ किलो, साडेनऊ किलो आणि ह्याच्यामध्ये दीड किलो, साडेनऊ, साडे दहा, साडे अकरा, अकरा किलो, हे बारा किलो, हे तेरा किलो आणि हे चौदा किलो. चौदा किलोचं पार्सल मी पाठवायला लागली पोस्टाने. पोचलं की मला फोन करून सांगायचं काय. आता ह्याच्यामध्ये मी नाव नाही टाकलं अजून, तिथं जाऊन नाव टाकेन. मला इंग्लिश वाचा येत नाही, कुणी इंग्लिशमध्ये पत्ता पाठवलाय, कुणी मराठीमध्ये पाठवलाय, तर काय हरकत नाही, आपण तिथं जाऊन लिहू आपण एकदम. ठीक आहे, तर चला आता मी चालली पोस्ट ऑफिसमध्ये. ठीक आहे, तर हे तुमचं पार्सल भेटलं की मला फोनवर सांगायचं ताई पार्सल भेटलं म्हणून. ठीक आहे, चला मग जाऊया पोस्टामध्ये. बघा आले ते पोस्ट ऑफिसमध्ये आले. बघा आता सगळं पार्सल पाठवते मग तुम्हाला दाखवते. बघा हे पार्सल चाललंय बघा, हे बघा,
लिहिलीत का नाही?
हे बघा, हे झालं आपलं पार्सल पाठवलं बघा. ठीक आहे, चला बघा तिकडे आले मी पोस्ट ऑफिसमधून आणि बाहेर नका दूध आणलं, पाव आणलं, कारण मी जेवण जेवण तर बनलंच नाही, कारण पीठ नाही माझ्याकडे म्हणून. म्हणून मोठ्या मोठीला पण हे आणलं. या काय बाय सांगू तुम्हाला किती बाया त्या पोस्ट ऑफिसमध्ये पण किती टाईम जातो माहिती आहे का. ते लिहायचं आणि बिहायचं. आता मोठीला पाव देते बाई, कारण आमच्याकडे पीठ नाही. मोत्या मच्या मी आणले बघा, त्याला पाव आणले आणि मला ब्रेड आणले.
मच्या मच्या, तू चदी कोणाची हो का? हो का, तू चदीमध्ये काय येडा झाला का रे? याची चदी हो का, त्यांनी काय केली बघितलं का? हा, तू चद्यामध्ये काय बेवळ बिवळ आहे का? येस तुला लय सोडून देईन तिकडे. आता याची चदी त्यांनी फाडली बघा. ती माहित नाही येस कसा आहे. जर विचार करा आता, त्याच्या त्यांनी फाडली कोणाची? येसची. आता येस तुला चांगलं चेचून चांगला आता धरून तर खा. जर पाव तो खायला लागला, भूक लागली त्याला, पाव खा. त्यानंतर दुधात देते चहा. चला, हो का, त्याची त्याची हो का, हो का, त्यांची चदी पाडली हो का, येसची चदी हो का, बघितलं का? हो का, हो का, हो का, बघितलं का? आता येस किती ह्याला हे करून बघा. आता ते पागल आहे हो माझ्या चद्यात फाडतोय नुसतं लोकांच्या. त्याशी माझी फाडली, आता त्याची फाडली. ठीक आहे भावान, चला तुम्ही काय अंडे खायला बघतो, मला दाखवते.